हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अशी सुंदर अशी शुभ सकाळ आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं मी उठल्या उठल्या असं शूट केलं होतं. नंतर आंघोळ वगैरे आपली कामं सर्व करून घेतली. नंतर आंघोळ झाल्यानंतर म्हटलं चला लवकर लवकर कामं आवरायची, माझी खूप धावपळ होती. तर आज स्पेशल असं काय होतं, तर आज माझ्या मुलीचे आहे गॅदरिंग आहे आणि आज मला गॅदरिंगसाठी तिला घेऊन जायचं होतं. तर आज जागतिक महिला दिनसुद्धा आहे. तर सर्व महिला मंडळांना आपल्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पाहू शकता मी असं नाश्त्यासाठी पोहे बनवून घेत आहे. सर्व तयारी करून घेतली आणि असं पोहे बनवले. पोहे बनवत असतानाच बाकीचीही तयारी चालू होती. तिला मी माझ्या मुलीला आवरून सिद्धीला ब तयार करून तिचं आवरून तिला बसवलं होतं. म्हटलं पटकन चला नाश्ता बनवून घ्यावा. आणि कसं सकाळी सकाळी थोडंसं आता उन्हाळा आहे आणि थोडंसं खाऊन गेलं की कसं बरं असतं. पण खूप घाई झाली, सकाळी लवकर गॅदरिंग होती, आम्हाला आठ वाजता निघायचं होतं. तर तुम्ही पाहू शकता हे सात वाजता माझा नाश्ता असा सुरू होता. मी दिला सर्वांना असं आणि अशी आपली नाश्त्याची डिश तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असं नाश्ता सर्वांना दिल्यानंतर मीही थोडंसं आवरलं स्वतःचं आणि अशी मी आवरले आहे. थोडासा नाश्ता मीही करून घेतला आहे. कसा वाटत आहे माझा लुक सिम्पल असा? आज महिला दिन, तर महिला दिनानिमित्त म्हटलं चला रोज रोज तर आपलं असतंच, तर थोडंसं वेगळं काहीतरी स्पेशल सो आज स्वतःसाठी, नाहीतरी रोज असतंच ना आपलं. तर अशा असं तयार झालो आणि आम्ही निघालो आहे बाईकवरतीच. आहोंनी म्हटले चला मी सोडतो, तर ठीक आहे म्हटलं. मग आम्ही जात होतो. अशी सं सुंदर सकाळची सुरुवात. आठ वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलो. तुम्ही पाहू शकता खूप छान असं वातावरण होतं, खूप भारी वाटत होतं सकाळी सकाळी. आपण एवढ्या सकाळी कुठे बाहेर जात नाही ना, तर याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटत होतं. तर आम्ही निघालो आणि तिथं आम्हाला साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान त्यांनी पोहोचायला सांगितलेलं होतं. तर आम्ही असं सकाळी निघालो, आवरलं सर्व घरचं आणि निघालो. तर महिला दिनानिमित्त त्यांनी खूप असं स्पेशल ठेवलेला होता. जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी गॅदरिंगचा प्रोग्राम ठेवलेला. एरवी त्यांची लवकरच गॅदरिंग होत असते, पण ह्यावेळेस त्यांनी महिला दिनानिमित्त असं ठेवलेला प्रोग्राम. मस्त अशी आपली गॅदरिंगची थीम तिथे स्त्री शक्तीचाच असं त्यांनी ठेवलेलं हो होतं. तर वेगळं काहीतरी असं छान वाटत होतं आणि सकाळची अशी सुंदर सुरुवात खूप भारी वाटत होतं, मनाला प्रसन्न वाटत होतं. तर रोज असतंच ना रांधावाडा उष्टी काढा नाही का, आपलं घरची कामं, संडे असो मंडे असो महिला दिन असो काही असो, पण आपल्या सर्व घरातली कामं केल्याशिवाय आपल्याला बाहेर पडता येतच नाही. तुम्ही पाहिलेच की सकाळी सकाळी पण माझी सर्व घरातली अगोदरची आंघोळीच्या पहिलेची आपली झाडझूड असते, भांडी वगैरे लावणं करणं, सगळं पाणी भरणं, हे ते सर्व मी गोष्टी केल्या. नंतर आंघोळीच्या नंतर आलाच आपला महिला दिन असो की काय असो, नाश्ता तर बनवावाच लागला नाही का. नाश्ता वगैरे बनवून घेतला, स्वतःचं आवरलं, मग आम्ही निघालो. काही असो पण घरातल्या एका गृहिणीला सर्व कामे करावीच लागतात.
असं सर्व आवरून झाल्यानंतर निघालो. पण स्वतःसाठी चला म्हटलं आज थोडंसं चेंज म्हणून मी असा ड्रेस घातलेला आहे आणि स्वतःसाठी काही आज थोडंसं साजरं करायचं असं आम्ही निघालो. आणि खरंच स्वतःसाठी काहीतरी म्हणून असं विधात्याची निर्मिती तू, प्रयत्नाची पराकाष्ठा तू, एक दिवस तरी साजरा कर तुझ्यासाठी तू. जागतिक महिला दिनांच्या सर्व महिला मंडळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असं मला थोडंसं वाटलं की चला म्हटलं महिलांसाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी आपण रोज स्वतःसाठी तर आपण स्वतः काही करत नाही. आपण काही सण किंवा काही असलं तरी सगळ्यांना अगोदर आपण प्राधान्य देतो. सगळ्यांच्या गोष्टी काही कोणाला हवं नको सर्व आपण त्यांच्यासाठी करत असतो आणि आपल्याकडे खरंच आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. पण असं नाही करायचं. मी आजपासून तरी आज स्वतःसाठी आपल्याला लक्ष द्यायचं, वेळ द्यायचं असं ठरवलं आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे टिळक स्मारकला. तुम्ही पाहू शकता बरेचसे इथं आलेले होते पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन. आणि बघा सिद्धी नाही का, तिची जी पार्टनर होती ती छोटी मुलगी तिच्याकडे ती गेली आणि त्यांचं चालू होतं ते डान्सच्या दरम्यान त्यांची खूप प्र डान्स प्रॅक्टिसच्या दरम्यान त्यांची खूप बॉन्डिंग झालेली. तर ती तिला पाहता क्षणी तिच्याजवळ गेली आणि दोघी त्या एकमेकींना खूप बोलत हसत खेळत उभारलेल्या होत्या. आणि नंतर आम्हाला थोडासा वेट करावा लागला तिथे बाहेर. मग आम्ही आतमध्ये आम्हाला त्यांनी सोडलं. तर इथे सगळे व्हॉलंटियर वगैरे होते welcome करण्यासाठी थांबलेले. आणि नंतर आम्ही आलो आतमध्ये सभागृहामध्ये येऊन टिळक स्मारकमध्ये तिथे बसलो. मुलांना त्यांच्याकडे सोडलं आणि आम्ही असं इथे येऊन बसलो. अवघ्या काही पंधरा वीस मिनिटात आतमध्ये सोडल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली छान अशा. पहिल्यांदा तर सर्वच टीचर्स लोकांनी असा छान असा महिला दिनानिमित्त छान असा डान्स त्यांनी सादरीकरण केलं. तू शक्ती है तू नारी है असा खूप सुंदर त्यांनी डान्स इथे केला. खूप भारी वाटत होतं. काहीतरी आज स्पेशल खास महिलांसाठी ठेवलेलाच प्रोग्रॅम आहे असं वाटत होतं. एक मनाला वेगळाच आनंद वाटत होता. आपण इतर ठिकाणी कुठे जाऊन सेलिब्रेट आपण स्वतःसाठी काही करत नाहीत. काहीजण करतात, परंतु आपण तर अशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम एन्जॉय करत होतो. त्यांचे दोन असे छान छान रिमिक्स असे डान्स झाले टीचरांचे. खूप छान सादरीकरण टीचर लोकांनी पण इथं केलेलं आणि इतकं छान वाटत होतं. नंतर सुरू झालं तो माझ्या मुलीचा डान्स, तो म्हणजे छन छन करती नन्ही परी जो बेटी मुस्काती है. हा सुंदर असा डान्स पहिले तर हा झाला. वुमन्स डे स्पेशल असेल म्हणा किंवा छोट्या प्री प्रायमरीच्या मुलांसोबत तिला त्याच्यामध्ये असा रोल मिळालेला. नंतर आनंदीबाईचा डान्स झाला, ज्या की पहिल्या महिला डॉक्टर होत्या आनंदीबाई, त्यांचा झाला. नंतर कमला सोनी पहिल्या सायंटिस्ट होत्या ज्या बायोकेमिस्टमध्ये, त्यांचा झाला. अशा ज्या पहिल्या स्त्री शक्ती होत्या, ज्या की रुक्मिणी देवी पहिल्या शास्त्रीय नृत्यक होत्या, त्यांचाही इथे डान्स अशा पद्धतीने सादरीकरण केलं. खूप छान थीम ठेवलेली होती. त्याच्यानंतर ज्या अमृत कौर होत्या, ज्या पहिल्या आरोग्यमंत्री होत्या, त्यांचाही असा इथे सादरीकरण त्यांच्या ह्याच्या माध्यमातून सादरीकरण त्यांच्या केलं. रीटा का फारिया रीटा फारिया ह्या पहिल्या विश्वसुंदरी बनलेल्या होत्या. त्यांचंही इथे प्रोग्राम असा त्यांच्या केलेला होता. एक स्त्री शक्तीला सलाम म्हणून पहिल्या ज्या भारतीय पहिल्या ज्या ज्या होत्या त्यांचा इथं असा छान प्रोग्राम त्यांनी अशी थीम ठेवली होती. किरण बेदी ह्या पहिल्या I P S officer होत्या, त्यांचा ठेवलेला असंच डान्स. खूप छान मुलांनीही मेहनत घेतलेली आणि टीचर लोकांनीही खूप छान अशी थीम त्यांची जी आहे ती केलेली. कल्पना सरोज ज्या की पहिल्या व्यावसायिक होत्या. नंतर अमृत प्रीतम अमृता प्रीतम पहिल्या गायिका होत्या त्या, त्यांचंही सादरीकरण इथं ठेवलेलं होतं. असे मुलांनी आणि पॅरेंट्सनी असेल म्हणा किंवा त्यांच्या वर्ग शिक्षकांनी त्यांनी खूप छान असं सादरीकरण केलेलं आपल्याला इथे पाहायला मिळाले. सुरेखा यादव ह्या पहिल्या रेल चालक होत्या, त्यांचंही इथे सादरीकरण केलेलं होतं मुलांनी आपल्या. फातिमा बीवी पहिल्या न्यायाधीश होत्या. व्ही एस रामदेवी पहिल्या महिला राजकारणी होत्या, त्यांचं हे झालं इथं. त्याच्यानंतर मध्येच आपल्या ज्या गॅस गेस्ट होत्या त्या गेस्टचं इथं मनोगत त्यांनी व्यक्त केलं आणि त्या मनोगताने खूप छान वाटलं. त्यानंतर कल्पना चावलाचं इथे झाला, ज्या की पहिल्या अंतराळ यात्री होती कल्पना चावला, तिचं ही इथे सादरीकरण केलं. खूप सुंदर. प्रांजल पाटील ज्या दृष्टीहीन होत्या, अंध पहिली I I S अधिकारी होत्या, त्यांचंही इथं सादरीकरण झालं. खूप सुंदर प्रोग्राम असं मुलांनी सादर केला. आणि भावना कांत पहिली लढाऊ वैमानिक पायलट होत्या, तर त्यांचंही इथं सादरीकरण झालं. खूप सुंदर मुलींनी इथे सादरीकरण केलं. असं वाटत होतं हा प्रोग्राम फक्त आणि फक्त आपल्या सर्वांसाठी बनलेला आहे. कल्पना चावलाचं तर मला प्रोग्रामचं खूप आवडलं, खूप छान. आणि नंतर शेवटी तर सर्वांचंच त्यांनी असं घेतलं, सर्व जे मेन कॅरेक्टर होते त्यांचं सर्वांचंच एक असं पाच मिनिट सादरीकरण ठेवलं होतं. खूप भारी वाटत होतं. मुलांनीही जीव तोडून याच्यामध्ये मेहनत केलेली होती. आणि ह्या माध्यमातून ज्या पहिल्या भारतीय नारी होत्या त्यांनी काय काय केलं, काय काय होत्या, ते याच्या माध्यमातून मुलांना त्याचं जे इतिहास होता ते समजला. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो, गॅदरिंग संपली आणि मला जाता जाताच आहोंनी म्हटलं की आज वुमन्स डे आहे तर घरी जाऊन कधी स्वयंपाक करायचा, चला इथेच जेवून जाऊ. ठीक आहे म्हटलं. मग तिथे आम्ही जेवण केलं आणि घरी आलो. आल्यानंतर जरा वेळाने अहो गेले बाहेर आणि त्यांनी घेऊन आले केक. पहिल्यांदाच आम्ही वुमन्स डे सेलिब्रेट करत आहोत अशा पद्धतीने केला. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर.